आज बुद्ध पौर्णिमानिमित्त जाणून घेऊयात रायगड जिल्ह्यातील ऐतिहासिक पण थोडेसे दुर्लक्षित ठिकाण गांधारपाले लेणी मुंबई गोवा महामार्गापासून जाताना महाडजवळ या लेणी सहजपणे दिसतात पायथा ते लेणी असा पायऱ्यांचा मार्ग डोंगराच्या पूर्वेकडील बाजूस तीन स्तरांवर एकूण अठ्ठावीस लेणी कोरलेल्या ले आहेत ज्यात प्रार्थनेसाठी चैत्यगृह व निवासासाठी अनेक विहारे आहेत ही लेणी साधारण इसवी सन पूर्व दुसऱ्या पाचव्या शतकात निर्माण केली गेली शिल्पकलेबद्दलच बोलायचं झालं तर लेणी क्रमांक एक समूहातील सर्वात मोठी लेणी अनेक स्तंभ दालन विहारे ह्यासोबतच मध्यभागी गर्भगृह आहे ज्यात भगवान बुद्धांची सिंहासनावर बसलेली मूर्ती कोरलेली आहे अनेक लेण्यांमधील कोरीव काम अजूनही स्पष्ट दिसतात तर काही ठिकाणी